सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करण्याबद्दल डॉक्टर अंकुश देवसरकर यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सेवा गौरव पुरस्कार सन्मानित. श्रीकृष्ण देव उखळाई मंदिर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कलशारोहण व नवपर्व सोहळा संपन्न झाला. यावेळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत डॉक्टर अंकुश देवसरकर व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगी देवसरकर यांना गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी कार्याबद्दल तसेच समाजसेवेचा वसा उचललेल्या देवसरकर कुटुंबांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आपण केलेल्या कार्याचीच पोचपावती मिळाली असून यापुढेही अविरतपणे समाजसेवा व वैद्यकीय सेवा लोकांपर्यंत पोहोचवणार अशी प्रतिक्रिया डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी दिली. श्रीकृष्ण देव उखळाई मंदिर संस्थेचे मनापासून आभार देखील डॉक्टर देवसरकर यांनी मानले.
आज श्रीकृष्ण मंदिराचा कलशारोहण, कैवल्यवासी गुरुवर्य दत्ताबापू यांच्या स्वप्नपूर्तीच्या मंदिराचा कलशारोहण सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झालेला आहे. या सोहळ्याअंतर्गत नवपर्व सोहळा हा असून या सोहळ्याअंतर्गत गुरुस्मृती पुरस्कार आणि श्री गुरु सेवा पुरस्कार असे दोन पुरस्कार माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या हस्ते गुरुस्मृती पुरस्कार बापूंच्या नावाने चालू केलेला आहे. तो पुरस्कार आचार्य आमनाय रिद्धपूरकर बाबा शास्त्री अजिंठा आणि बापूंची ज्यांनी निष्काम सेवा केलेली असे डॉक्टर अंकुशरावजी देवसरकर साहेब यांना गुरुसेवा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी भक्तांची मांदियाळी बघता लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भक्तांची मांदियाळी आहे. दिनांक 26 जानेवारीपासून या सोहळ्याला प्रारंभ झाला होता. महाराष्ट्राच्या बाहेरील कर्नाटक, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा संपूर्ण महानुभाव साधक या ठिकाणी उपस्थित झालेला होता. या ठिकाणी 7 दिवस श्रीमद भागवत कथेचं आयोजन करून लाखोच्या संख्येने या भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घेतलेला आहे. आणि या सोहळ्यातून शांतीचा, समतेचा संदेश महानुभाव संप्रदायाने दिलेला आहे. जातीभेद हा नष्ट करून मानवता जातीने एकवटून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या उक्तीप्रमाणे हा संदेश आज मी या सर्वांना देत आहे. आणि म्हणून हा नवपर्व सोहळा, कलशारोहण सोहळा या अंतर्गत या ठिकाणी डॉक्टर देवसरकर परिवाराने शिबिर घेऊन, आरोग्य शिबिर घेऊन मग जे कॅन्सरच्या संदर्भात असतील, हृदयरोगाच्या संदर्भात असतील, या भगवती टीमने खूप परिश्रम करून या ठिकाणी 3 वेळेला शिबिर घेतलेलं आहे. अनेक भक्तांचं योगदान या सहकार्याला लाभलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला आहे, काय सांगाल याबद्दल, काय भावना आहेत आपल्या?
परमपूज्य वैराग्यमूर्ती दत्ताबापू यांचं स्वप्न असलेलं हे नवपर्व श्रीकृष्ण मंदिराचा कलशारोहण सोहळा आज महाराष्ट्र राज्याचे आवडते लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीने पार पडला आणि ह्या अतिशय एक भव्य दिव्य अद्भुत अस्मरणीय असा हा सोहळा आज पार पडला आणि या सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडावा यासाठी अहोरात्र मेहनत आमचे परमपूज्य योगीराज बापू यांनी घेतली आणि लाखो भक्त इथं आज मागील 8 दिवसापासून येत आहेत. सर्वांची चांगल्या पद्धतीनं व्यवस्था होत आहे, जेवणाची व्यवस्था होत आहे आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मला हा पुरस्कार गुरु सेवा पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. मला दत्ताबापूंची जे सेवा करण्याचा योग आला आणि जे भाग्य लाभले त्याचा हा पुरस्कार मिळाल्यामुळं मला खरोखरच एक आनंदित झालेला आहे आणि बापूंची सेवा मी अविरत करत आलेलो होतो, परंतु योगीराज बापूसुद्धा त्याच पद्धतीनं एक काम करत आहेत आणि सर्व भक्तमंडळींसाठी आणि सर्वांसाठी हदगावसाठी हा एक अविस्मरणीय सोहळा आहे आणि या सोहळ्यामध्ये सर्व नांदेड जिल्ह्यातील आणि मराठवाडा महाराष्ट्रातून आणि मध्य प्रदेश कर्नाटकमधून सुद्धा भक्त आलेले आहेत आणि ते सर्व या सोहळ्यामध्ये आनंद घेत आहेत. मला आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते गुरुसेवा पुरस्कार देण्यात आला आणि हा पुरस्कार खऱ्या अर्थाने देण्याचं म्हणजे त्यांचे जे संकल्पना आहे, आमचे योगीराज बापू आहेत आणि त्यांनी जे मला पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी.